राजा जन्माला आला, राजा राजा शहाजी राजांना जन्माला आला. पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस गेला, चौथा दिवस गेला, पाचव्या दिवशी मात्र शिवनेरी किल्ल्यावरती जातीने हजर असलेले सरनाईक सरदार विश्वासराव यांच्या धर्मपत्नीनं शिवाजी राजाच्या मस्तकापाशी लोण्याचा तुपाचा दिवा लावला. बरं काय साहेब, कशासाठी दिवा लावला सांगा बरं जरा, माहिती असेल तर. बोलताय का कोणी आपल्या गावातलं? आई साहेब, तुम्हासनी विचारू राहिलो मी, या नाही ठाव. आता तुम्हाला आई साहेब माहिती नसल्यावर आम्ही काय करावं? माणसं म्हणतात पाचव्या दिवशी सटवाई यायची, लेकराच्या कपाळावर भविष्य कोरायची आणि अक्षर हुकू नाही चुकू नाही म्हणून तुपाचा दिवा लेकराच्या उशाला लावलेला असायचा. आता तुम्ही तुमचं लेकरू जन्माला आल्या नसताना तुम्ही दिवा लावला नाही, हरकत नाही, आता तुमचे लेकर दिवा लावतील. सहावा दिवस उजाडला. शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्यावर एक मात्र वयोवृद्ध तुमच्यासारखं वडीलधार व्यक्तिमत्व पिशवीमध्ये पंचांग टाकलं आणि बागला पिशवी अडकवली आणि शिवनेरी सर करू लागलं. शिवनेरीच्या नगारखान्यापाशी गेला. पंडित बुवा आतमध्ये गेले, जिजाऊ आईसाहेबांच्या मोरे गेले आणि आईसाहेबांना विचारलं, कंच्या वक्ताला पोरगा जन्माला आलं सांगा बरं आमासनी. वेळ सांगितली, पंचांग उलत पालत केलं. पंडित बुवानं कुंडली काढली आणि कुंडली काढल्याबरोबर पंडित बुवाच्या कंठातून शब्द बाहेर निघाले, अरे विलक्षण आहे हो हे सगळं, अरे विलक्षण आहे बाबाराव, हे सगळं विलक्षण आहे. अहो अहो चक्रवर्ती राजाची कुंडली होय, डोळ्यावर विश्वास बसत नाही आमच्या. हे आज भावतर लय कुंडल्या काढल्या बघा, आपण हे असलं कवा विलक्षण पाहिलं नाही हो. अहो चक्रवर्ती राजाची कुंडली, अहो राजा जन्माला आला, अहो का साहेब तुमच्या कुशीत राजा.
पंडित बुवा, उगाच काहीतरी दक्षिणा चांगली मिळावी म्हणून काहीतरी खोटं नाटक सांगू नका. आओ का असं काय बोलताय सा? अहो कोणाला पाहिजे कुंडली, कोणाला पाहिजे ती दक्षिणा? नका नका का नका. अहो दक्षिणा मिळावी म्हणून नाही. अहो या जन्मात या चक्रवर्ती राजाच्या कुंडली काढायचा वखूत आमच्या वाट्याला आला. भरून पावले हो, भरून पावले, भरून पावले. हो अहो हे पोरगं उद्या मोठं होणार. या आसामच्या पाचशाहीच्या थडाव पाय देऊन आपलं गोमट साम्राज्य उभा करणार. तिचा का झाला तर लेकरू राज्याभिषेक होणार. पण हे लेकराचा राज्याभिषेक व्हायच्या वक्ताला आमचं म्हातारं डोळं नासणार हो, त्या वक्ताला या डोळ्याची बी माती होणार. हे आमचं दुर्भाग्य. पण कुंडली काढायचा वखत मिळाला एवढा भरून पावलोय हो, भरून पावले, भरून पावले. चक्रवर्ती सम्राट राजा जन्माला आला. माता माऊली हो, शिकवण कशी असावी? अरे काय शिक्षण देतोय आज आम्ही आमच्या लेकराला? हॅलो, आमच्या मासाहेब जिजाऊन सुद्धा इसवी सन सोळाशे तीस मध्ये टीव्ही लावला, हातात रिमोट घेतलं, शिवराजाला मांडीवर घेतलं आणि पहिली मालिका लावली रामायण. मासाहेब जिजाऊन दुसरी मालिका लावली महाभारत. मासाहेब जिजाऊन तिसरी सिरियल लावली भागवत कृष्णा. माझ्या शिवराजाच्या मस्तकात मासाहेब जिजाऊ नावाच्या विद्यापीठानं रामनीती रामायणाची टाकली, कृष्णनीती कृष्ण कन्हैयाची टाकली आणि मासाहेब जिजाऊन रामनीती टाकली, कृष्णनीती टाकली. आणि कृष्णनीतीच्या रामनीतीच्या जोरावर, स्वतःच्या मनगटाच्या जोरावर माझ्या शिवराजानं तिसरी नीती जन्माला घातली, ज्या तिसऱ्या नीतीचं नाव होतं शिव महाभारत. शिवनीती. चिमुकलं लेकरू हो. आज आपण आपल्या लेकराच्या हातात काय देतोय? आयफोन, ऍपल. नाही सुधारलं तो तोंडात माराव चप्पल. काय द्यावं आपल्या लेकराच्या हातात? Facebook, WhatsApp. मग आमच्या मासाहेब जिजाऊन शिवराजाच्या हातात दिली रामनीती, कृष्णनीती. शिवराजाला सांगितलं, शिवा पोरा, पोरा, श्रीकृष्ण भगवान परमात्मा गीतेमध्ये बोलतात, जब जब धर्म की हानि होगी तब तब हम खुद बे खुद जन्म लेंगे. बघ शिवा बघ, संस्कृत मधला श्लोक आमचे शिवराजे वाचू लागले. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. शिवा, मी तुला जन्माला घातलंय संसार प्रपंच करण्यासाठी नाही. आई साहेब ऐका बरं, एका आईनं लेकराला काय शिकवावं? अरे नाकातून शिंगोड आलेला सुद्धा शिवराजांना अजून पुसायची ती बुद्धी नव्हती, तरी एवढ्या लहान वयात एका आईनं लेकराच्या मस्तकात काय टाकावा? शिवा, तुला जन्माला मी फक्त संसार प्रपंच करण्यासाठी घातलेला नाहीये. अरे शिवा, एखाद्याला उठावा, जंगलामध्ये धावा धावा जावा, जंगलातले चार लाकडं तोडून आणाव्यात आणि चार लाकडाच्या भिंती उभ्या कराव्यात आणि चार लाकडाच्या भिंतीमध्ये स्वतःचा संसार प्रपंच थाटावा. शिवराजा असा संसार प्रपंच जंगला पांगलातले ते पशु पक्षी सुद्धा थाटतात. शिवा, असा संसार तुला करायचा नाही. हा, एक वेळेस तुला तुझ्या बापाचे कर्तव्य नाही करता आले ना तरी चालेल. शिवा, तुला देवाचं कार्य करायचंय, देवाचं. शिवा, तुझा जन्म देवाचे कार्य करण्यासाठी झाला आहे. त्यामुळे शिवराजे आता उठावे, देव मस्तकी धरावे.